नमस्कार मंडळी, कसे तुम्ही? मस्त ना? तर बघा गावी आलोय, रात्री चालू बघितलं तुम्ही. तर आता बघा ऊन आहे इथे, आपल्या मुंबईला तरी पाऊस आहे पण इथे ना भरपूर ऊन आहे. आणि तिथे पे पेरणी चालली. तर बघा दाखवते तुम्हाला पेरणी चालली ते. अच्छा, धान्य टाकले वाटतं त्यांनी त्यामध्ये. किती छान वाटते गावाला. ते का सफेद बगळा बघा दिसतोय. अरे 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 हा हे बघ, ते धान्य पडतायत ना त्यासाठी ते आलं असेल. तर बघा गावाला पाऊस ऊन आहे, आता ऊन आहे, ऊन आलंय. कधीतरीच पाऊस पडतो किंचित. ते झालाय थोडा चिखल पाऊस पडलाय म्हणून. कसा वाटतोय नजारा हा घरासमोरचा. तिथे ट्रॅक्टर, इथे ह्या दोघी झोपलेत, अजून उठले नाहीत. माऊ उठले वाटतं. माऊ उठली उठली. चू झोपली, चू काय लवकर उठणार नाही. आणि इथे हे पण झोपले, सकाळी उठले, चहा पिलेत आणि परत झोपलेत. पप्पा आता नाश्ता करतात, मम्मी देते त्यांना आमटी पोळी खायला. आता हे उठून आंघोळीला गेले तर माऊ इथं आले का तर मी तिची आईसोबत फोटो काढत होती ना, म्हणून लगेच आईकडे गेली. बघा लय अगं लय जलस करते, लय जळती ही आमच्यावर. तिची आई आहे आणि माझी मम्मी आहे.
नाही.
मी म्हंटल ना माझी आई आहे, तर म्हणते नाही तुझी आई नाही, तुझी मम्मी आणि माझी आई आहे.
हो, तिकडे बघ बा.
आणि ती आणि ती गोलूची दीदी आहे, गोलूची दीदी आहे.
काढ ना, आम्ही बघतोय ना.
बघा
हा, बघा तिकडे तिकडे बघा.
गोलूची दीदी कशी दिसते.
छान दिसते एकदम.
हो माझं बा. आता मम्मी इथं बनवते पोहे पोरींसाठी आणि ह्यांच्यासाठी. आम्ही काय पुरणपोळ्या खाल्ल्या बाबा, आम्हाला आवडतात पुरण, मला तर लय आवडतात बाबा. तर मम्मीचे इथं पोहे बनवायचं काम चाललंय. ए काय मंगू, घराच्या मागे पण बघा कसं वाटतंय. आबळा भरलंय, पाऊस आता पडून गेला थोड्या वेळाने. इथं पण शेती करतात. मा आम्ही मागच्या आलो होतो तेव्हा गहू होते इथे, म्हणजे खूप दिवसांपूर्वी इथे गहू होते. आणि ह्या वर्षी यांनी ज्वारी काढून घेतली इथे. हे माऊ जांभळाच्या बी उपयोगीचे आहेत.
काहीतरी त्याचं औषध आहे.
आता गावाला येऊन मम्मी एक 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 शोधते औषधं. ठेव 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 ते असले, तू जा लवकर लवकर नाव करायला.
त्या जांभळाच्या बिया सुकवायच्या, सोलायच्या, बारीक पावडर करायची आणि ती प्यायची.
हम्म
पण ती कशावर ती बघायचं मला.
हो का, बर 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 चालतंय. इथे बघा काय चाललंय, मावचे पप्पा झोपलेत, थंडी वाजते इथं आणि ती हवा घालते त्यांना. लय पप्पावर प्रेम आहे. काय घालतेस हवा तू? गरम होतंय. बर बर, घाल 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 हवा पप्पाच्या लाडाची. नव हे सांगता करते आणि असं पण नाही की सांगितले तिला. पण पप्पाला थंडी वाजेल ना, पायाला पण घालतेस. <laughs> सगळीकडे हवा घालते. अगं मला चिंटुल्या.
मला घाल ना.
दीदीला घालणार हवा? अच्छा, दीदीला पण घालणार का?
पप्पाला थोडते, मला घाल ना.
ह्यांची झाली तयारी, आता आम्ही तयारी करून घेतो. आता आमच्या सगळ्यांची तयारी झाली, माझी मम्मीची सगळ्यांची तयारी झाली. फक्त गाडीची वाट बघतोय. आता ते गाडीवाले दादा येतील तेव्हा आम्ही जाऊ गाडीतून. पप्पांची भाची आहे ना, त्यांच्याकडे चाललोय. कविता कविता ताई, कविता ताई. आणि तिथून मग पुढे जरा चिऊच्या पायासाठी जरा औषध बघायला जायचं. जरा चिऊला व्यवस्थित चालायला आलं पाहिजे, त्यासाठी आम्ही चाललोय. आयुर्वेदिक दवा बघतोय आता, पहिल्यांदाच जाणार आहे. मम्मी जाऊन आले, तिला फरक पडला, म्हणून आता म माऊ चिऊला घेऊन जायचे. इथं बघा कसे हे लाकडी बांधून ठेवलेत मम्मीनी, मम्मी पप्पाने दोघांनी. हो, नंतर परत मे महिन्यात, आता पुढच्या महिन्यात म्हणजे परत आले की पाऊस गेल्यानंतर मग परत चूल पेटवायची हिवाळ्यात.
मे महिन्यासाठी. हो, करते फोन.
इथं मम्मी लावते फोन. आता इथं दारातून कोल्हा गेला, पण व्हिडिओ काढायलाच भेटला ना, तो डायरेक्ट गेला पटकन पळत पळत. गाडी आली, आता आम्ही निघालोय. पप्पा पण येत आहेत मागून, दरवाजा लावतायत. आणि इथं मम्मी मम्मी बॅग उचल वरती. तर चला निघालो आता फायनली.
साखर कारखाना आहे बघ.
साखर कारखान्यामध्ये सांगते.
हो, मी काय बोलतो साहेब, किती सुंदर वातावरण आहे, पाऊस नाही, छान वातावरण आहे. बघा रोड बघा आमच्या गावचे. हा बघा आमच्या गावचा रोड आला, शिवतर गाव आहे इथे आमचं गाव पिंपोडं पुढे. हे बघा हा रोड साताऱ्याला जातो डायरेक्ट.
करायला मुलांना हाफ पॅन्ट. कृष्णा माई, हे बघा, पाणी केवढं आहे कृष्णा नदीत.
आता आम्ही आरणाला आलोय, उतरलोय गाडीतून. मागेच बघा, हे अशोकाचं झाड आहे. तिथे शिव चालले बिना चपलेची. चल मम्मी इथं समोर उभी राहिली. हेच वाटतं घर आहे. मी तर पहिल्यांदाच येते. बघा, इथून बाहेर आलोय आम्ही आता. इथून बाहेर आलोय आणि इथंच घर आहे. नवीन घर बांधते तिथे. तर हा हॉल आहे. हा काय आहे गाजरी दरवाजा आहे, इथून दरवाजा आहे. अच्छा थांब, पहिलं मला इथं बघू दे काय काय. ते किचन एल टाईप चांगलं. किचनच्या इथं पण दोन दोन खिडक्या आहेत. हो, ते काय दोन्ही कॉमन आहे ना? संडास बाथरूम. इथं बेडरूम आहे तुझा आहे, छान आहे. आजीच आहे. मग तुझा कुठे आहे बेडरूम? तुझा वर आहे, दाखव दाखव. आणि आता वरती जाऊया. शिव ये वरती ये. सावकाशी. हा वरचा मजला. इथे काय, हे काय, हा पण हॉल. इथे एक बेडरूम. वर बापरे, खिडक्या किती मोठे लावले आहेत. दुसरा बेडरूम आहे वरच्या मजल्याचा. पहिला बेडरूम हा हॉल आणि हा दुसरा बेडरूम. हम्म हा दुसरा बेडरूम आहे. छान आहे, छान केलं तिथे साईडला. मम्मी तिथं पण संडास बाथरूम.
हो, इथं मीना मीना भोसले आहे.
हे बघ. हम्म छान आहे. आंघोळ करणार ना? हा लईच मोठं आहे, लई मोठं आहे. स्टाईल लावते बघ दे. येऊ. हम्म स्टाईल पण छान लावले. इकडे येऊ. बर सांग. आता तिसऱ्या माळ्यावरती, सॉरी ग्राउंड झाला, फर्स्ट झाला, सॉरी सेकंड फ्लोअर आहे. तिथं करतायत, करू दे ना. इकडे या, इकडे या, चला दाखवा तुम्ही आम्हाला. पहिलं ह्याला संडास बाथरूम दाखवायचं असतं. चल बघू दे. ये बाई इथं बघ. हा हा हम्म छान. सगळ्यात संडास बाथरूमला एकच मध्ये जो पट्टा आहे तो एकच लाईन आहे, म्हणजे एकच कलर आहे. वेगळं काय नाही. बाथरूमच्या इथे हवा लई भारी येते. लादी मस्त आहेत बघा, लादे एक नंबर लावलेत. हे बघा, हे बघा, दाखवते आमचा बबलू. हा बघितलं बाळा, बघितलं. हा वरती पाईप शॉवर घ्यायचंय ना इथे, आहे की नाही? शॉवर घ्यायचंय. हम्म त्याला घाई आहे. हे बेडरूम आणि बेडरूमला गॅलरी.
गॅलरीतून व्ह्यू एक नंबर दिसतो.
तो हाय.
माऊ राहिली ती उभी. माऊ कसं वाटतंय? माऊ माऊ बघते बाहेर. काय दिसतंय तुला? छान दिसतंय रे माऊ. आपण वरती आलोय ना. नुसती मान हलवते. ते कोटमाळा पण केलाय गॅलरीच्या खाली, सॉरी गॅलरीच्या वरती. हा कोटमाळा केलाय. इथून हा एक बेडरूम, हा मधला पॅसेज आणि ह्या साईडला
त्यांना आमच्या पतीच्या लग्नात
हा हॉल का हा पण बेडरूमच आहे.
नाही, गॅलरी.
ही गॅलरी आणि हा हॉल, हा हॉल बघा, हा हॉल आहे साईडला मम्मी, हा हॉल.
ए शॉर्ट बसा तिकडे.
आणि ही बघा एवढी मोठी गॅलरी.
ए चो,
जा तिकडून, तसं तिकडून आहे वाट.
ही तर शेजाऱ्यांची गॅलरी इथे बाजूला
हळू चाल, हळू चाल,
शांत येते दीदी, दीदी येते जरा, येते इकडे. तू इकडे
साईडला.
हळू हळू रुपा.
हम्म हम्म हा दुसरा बेडरूम बाजूचा.
दाखवतोय तुला. आणलं का बरं झालं. ते पण बेडरूमच आहे, तिथं काम चालू आहे.
हम्म इथं काम चाललंय.
गॅलरी तिकडे जाऊन बंद आहे.
<laughs> गॅलरी मला गॅलरी भरपूर आवडते बाबा. बेडरूम म्हटलं की हॉल म्हटलं की अशी गॅलरी पाहिजे उंचवट्यावर. बघा एवढ्या खाली आहे. कसं वाटतंय आजूबाजूचा व्ह्यू तो बघा हवे. इथून गॅलरी एंड होते आणि बघा एवढी मोठी गॅलरी आहे. हा बेडरूम, बेडरूमला अटॅच गॅलरी. इथे सगळ्यांची घरं अशीच आहेत. समोर बघा म्हणजे खूप छान व्ह्यू आहे इथून. मी जर इथं राहिली तर इथेच बसेन. अजून वरती तिसरा माळा. बापरे किती उंच बनवलंय दीदीने. ही गच्ची आहे.
पाऊस पडतोय तेव्हा तिकडे डोंगरावर.
हम्म तिथं पाऊस पडतोय.
आपल्या साईडला आहे, तुमची साईड आहे रुपा, वाई साईड.
वाई साईड आहे ती. हम्म आमच्या वाई साईडला पाऊस पडतोय बघा किती ढगाळ झालं एकदम. दिसत नाही डोंगर एकदम पुसट पुसट दिसतंय. आणि ह्या साईडला ऊन आहे
तुम्ही सर कुठं आहे? इथेच असाल का कुठे?
बघा किती पुसट दिसतंय.
हा अच्छा, कॉलेजला होता का?
रिटायर झाले.
हा टेरेस आहे.
हो, हायस्कूलवर पाचवी ते दहावी.
पाचवी ते दहावी.
हो, बारावी पर्यंत होतं आमचं, पण पाचवी ते दहावी पर्यंत हे होतं.
अच्छा अच्छा.
अरे बाबू काय
वाळत घ्यायचं मजा येते,
खेळतोय बाळ तू, लय आनंद झालाय त्याला.
त्याला आनंद झालाय.
एवढी मोठी गच्ची आहे.
मजा वाटते ना पोरांना बी.
आमची कविता दिदी आहे, हिचं घर आहे बघा, स्वप्नातलं घर.
आपल्या
मग स्वप्नातलं घर
स्वप्नातलं घर.
काय नाही अगं, होत
बनवते ती.
तिच्या मागं यायचं.
आता नाही डायरेक्ट.
चांगलं आहे ना खूप. आणि बाहेर वरून व्ह्यूज एकदम भारी दिसतोय बघा.
आमची इच्छा होती आम्हाला बिल्डिंग बांधायची म्हणून आम्ही बांधली.
ए
नाही खरंच खूप छान बनले.
मग मी तेच म्हटलं आधी इकडे जायचं
अजून
आता ऊन पडलं तिथे.
आणि मग जायचं.
अहो कलर दिल्यानंतर हे झाल्यानंतर चांगलं दिसत.
मोठं घर आहे कोणाचं आहे एवढं मोठं घर?
बघा वरचं वरून व्ह्यू किती
हे हे घर आहे एवढं मोठं घर.
खूप छान वाटतं.
त्याच्यात दोन आहे, आमचं बी एवढंच होतं.
दीदीने घर एक नंबर बांधलंय.
वरची कमान पण दोन लाखाची आहे. ही ही कमान
कुठली ही? ही वरची कमान आहे ना, ही दीदी म्हणते दोन लाखाची आहे. असेल पण.
मजुरीचे दोन लाख रुपये गेले.
फक्त ही कमान बसवायला.
अच्छा, सगळ्या साईडला लावले ना त्यासाठी
आणि अजून वर काचायचे.
चला खाली, चला खाली.
ते वरचा घे, ते वरचे अजून त्याला अजून ते काम.
छान केले. ते बघितलं पण वर बघितलंच नाही. वर बघा, वर पण एक छान मस्तपैकी केले त्यांनी आणि काचा लावायच्या.
हा
तिला म्हणत होते, मी जातो त्या काही मी पण येते, चला.
बघा ना किती छान वाटतंय.
एक वाजले
चला चला लवकर, तीन माळे उतरायचेत आता.
गावात
त्या महिन्यात आल्यावर हे जर पूर्ण झाल्यावर मी फोन करते.
हम्म, इथे काय लावणार नाही का कधी ते?
लावणार आहे का नाही?
इथे लावणार ना?
लावायची तिकडे लावायची.
हम्म, तेच करते डायरेक्ट कसं हे होतंय ना.
नाही लावायची. हे दिलं करायला अजून घ्यायला वेळ लागते ना करायला.
चला. हम्म, इथं देवळ आहेत, चांगले हवा यायला जागा चांगली आहे.
का काचा बसवायचे अजून.
हम्म,
होईल की त्याच्यावर टोपर बसल्यानंतर.
नाही, बनवायचंय बाळा अजून.
चला चला चला,
झालं बघून, झालं बघून, ती बघितलं.
झालं सगळं बघितलं. ह्या बबलूला असं वाटतं काय दाखवू आणि काय नको.
हा, काय नको.
सगळं बघितलं बाळा.
आला का बघ गाडी?
आता चला खाली घरात. छान बांधलंय घर. आता चाललो इथं खाली, जिथून आलो तिथे
भाऊ शिवाय आली ना मम्मी, आली की मम्मी.
आलो इथं. इथं आम्ही येऊन बसलोय आणि इथून बघा ह्या इथे ह्या साईडला आलोय.
बाळाच्या स्वयंपाक केलाय बोलायचं.
इथं हे घर, हे किचन आहे, किचन दीदीचं
डोसा.
आणि किचन साधा आहे, किचन कशाला घालते.
जुना घर आहे म्हणायचं.
जुनं घर आहे ग, तुझ्या जुन्या घरचं किचन हे.
आज किचन साधा
जेवण बनवून ठेवलंय.
जपा बंद करून थोडं.
इथं बघा कविता दीदीने इथं जेवण बनवलंय. काय बनवलंय?
खेकड्याचं.
खेकड्याचं कालवण. मम्मी तर भात वाटते.
तिथलं ग्लास कुठं आहे?
हा?
ग्लास तिथलं.
माऊ इथं खेळते कुत्र्या बरोबर. घाबरली घाबरली माऊ घाबरली. आम्ही आता इथून जेवण खाऊन निघालोय. सगळे झाले तयारी, आता निघतोय. हे घर आहे आणि ह्याच्यावरती हे नवीन घर बघा, तीन मजली बांधलंय.
गाडी बिडी हे करायला इथे जागा लय मस्त मंदिर पण व्यवस्थित.
सगळ्यात मोठं घर आहे ते, उंच.
हा, मी येतो, बसा.
आता आम्ही सगळे बसलोय गाडीत.
आणि तिथनं लगेच खाली दत्तनगरला जायचं आहे मामांना माहिती.
चला.
सगळे तयारी झाले, आता चाललोय आम्ही
डाव्या बाजूला कॅनलच्या पुढे गेले की असं डाव्या कॅनलवरनच खाली जायचंय दत्तनगर.
तिसऱ्या ठिकाणी. आम्ही आता आरळवरून निघालोय आणि कोडवलीला चाललोय. चिवसाठी आम्ही ह्या खामकर काकांकडे आलोय. हे आयुर्वेदिक औषध देतात. चिवला जरा पायाचा त्रास आहे, चालायला होत नाही, तर ते नस चेक करून बघतात आणि सांगतात की काय प्रॉब्लेम आहे काय नाही, आणि त्यानुसार ते औषध देतात. आता
मोकळी यायला पाहिजे तिसरी वेळ.
हे बघा मागच्या वेळी आल्या आणि चपला विसरून गेल्या, चालायला लागल्या म्हणून. चला आता आम्ही इथून निघालोय.
नाही, तुम्ही म्हणजे आपण एवढ्या घाईत आलो ना तर म्हणजे हेच नाही झालं ना.
कॅमेरा.
उंट आहे, उंट बघा, उंट उंट उंट
साताऱ्यात उंट.
बस आता
पहिल्यांदा.
मागे तुला जायचं ना?
सतरा झाले.
जाते माव माव
चला photo काढाय चला.
Bye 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 bye. ह्यांना उतरवले वाड्या फाट. आता आम्ही मुंबई मार्गे निघालोय घरी जायला पाच वाजला. आले सगळे घरी. आता सकाळी बघा ढगाळ वातावरण होतं आणि आता ऊन पडलंय, कडक ऊन.
कोणतरी होतं का? गढूळ पाणी असतं.
आम्ही आलो तेव्हा ऊन होतं आणि आता पाचच मिनिटं झाले येऊन आम्हाला. तर बघा परत ढगाळ वातावरण, ऊन पण आहे आणि सावली पण आहे. पाऊस पडायला लागलाय. तुला आवडते पावसात? नाही आवडत? नको जाऊस पावसात भिजायला, माझी दीदी जाणार. मग तू नाही, नको. ए नको जाऊ लगेच, मला माहिती दीदीला बोलली की तू जाणार. या बात काय है बात, तू गेली आता तू तशीच आत ये, पावसात भिजू नकोस. दिसतोय का पाऊस पडतो ना? हा दिसतोय दिसतोय, भरपूर भरलंय आबा.
पाडाला पिकलाय आंबा.
बाई तुझ्या पाडाला.
पाडाचा आंबा आहे पाडा.
गाणं बोलत बोलत आंबा खायचं चाललंय. चुकून चुकून इथे बघून खावा हो.
घे घे तू घे.
लगेच ही बारकी लगेच मला पण द्या ना.
हे घे तू, हे घे.
आता आता बोला गाणं.
हे घे घे तुमच्या आईला थोडासा खायला घेतलं का तुमच्या घे.
लगेच आल्या मागे.
काय का गजली नको. हे घे मावे
चिवने तर डायरेक्ट पप्पा जातो तर खेचूनच घेतला. आता साल भेटले फक्त.
घे बघ, मला काय नाही भेटलं. हे बघा.
बिचारे ग बिचारे. हाय अजून घरात, अजून दोन घेऊन या. मावनी पण अक्का घेतलं.
माझा मूडच घालवला मी ना तांबा.
एवढं नाचत नाचत आले खायला.
तुला काय बोललोय? मम्मीला मी कुठे टाकून देईन? मी मम्मीला कुठे टाकून देईन? नदीत टाकून देईन मी मम्मीला आगाऊपणा केला तर. काय?
माव पप्पाला समजव ना ग, मला नदीत टाकतात.
मला त्यातला पितला दे ना.
केच बिचरायला देऊ तुला. हो, हिला केच बिचरायला पाहिजेत.
मला इकडून पाहिजे.
तिकडून पाहिजे केच बिचरायला. केस विचरायची नाहीयेत, बिचरायचेत.
हा पितला ते.
हे घे केस बिचर. आता कुठं लगेच ह्या आरशासमोर लगेच केस विचरायला. मावला आवडतं बाबा केस विचरायला ना. जी बाहेर काढून कशाला. <laughs> डॉल आहे, डॉल दिसते का माऊ तू? हो ना, सुंदर डॉल इथं बघू.
तुझ्याकडे पैसे नसते.
इथं मम्मी माझे केस विचारते. हे घे क्लिप. डोकं बघितलं लय दिवसांनी, म्हणजे मम्मी आली तरच माझं डोकं बघ म्हणजे चापून निघते सगळं. बसला का क्लिप मम्मीने?
हो बसला बसला.
बघा हलवलं तर पाक चंपू करून टाकलाय.
थांब गं. हा, बसला.
आता बसला. चालेल, चहा पिऊन झालाय, सगळं झालंय.
डबल
आता बसले निवांत. मम्मीला म्हटलं जरा डोकं बघ, बघितलं. पप्पा इथून आले बाहेर, अंडी घेऊन आले दुकानातून. बसते राहतात ते पण.
ए जा लवकर पण.
हम्म. कुठं
घरात जा,
मम्मीने कसं चंपू केलंय माझं. पप्पा गेलेत तिकडे.
ठीक आहे, त्यांना बसायला येत नाही तर.
जाऊन दे. काय सारखा बस. सत्तर आणि पाच पंच्याहत्तर टक्के पडली.
फुई बघा, चालाय होत नाही तरी पण चार महिने झाले इथं राहते.
आता त्याला हे घेन.
सासू सुना बसले तिथं बोलत. मी जरा बाहेर आले, ही लोक गेलेत पुढे.
मी म्हणलं
हळू चाल ग.
करायची.
तुझ्यासाठी एवढं आपण आलोय. हे बघ, हे बघ,
<laughs> काय चाललंय? चप्पल नाही घातलीस ना? कसं वाटतंय ग चिऊ तुला?
अरे बाबा एकदम.
एकदम मस्त वाटतंय, पूर्ण हिरवं हिरवं गार वाटतंय आणि थंडी पण वाजायला लागली आता. माऊ बघ कशी पळतीये.
पप्पा आणि मा काकीचा व्हिडिओ कॉलिंग आला ना.
काकीचा व्हिडिओ आलाय, सॉरी व्हिडिओ कॉल आलाय, व्हिडिओ आलाय बोलते मी. हळू चाल, चिखल आहे भरपूर. पाऊस पडून जातोय, येतोय जातोय, कंटिन्यू पाऊस नाहीये.
दिसलं ना?
आणि इथं माऊ काय करते? फुलं तोडते. हे बघा फुलं ही, लहानपणी आम्ही ही फुलं तोडायचो.
आणि म्हणजे
आणि इथं सोनमचा व्हिडिओ कॉल आलाय.
तिला गावचं फील देतोय.
<laughs> हा गावचा फील देत आहे तिला.
मुंबईत राहून गावाला फील देतोय, गावचा फील.
इथे सरळ रस्ता आहे असा.
चल मग हा ठेवतो.
माऊ किती फुलं तोडते?
कसलं भारी दिसतंय, कसलं व्हिडिओ भारी दिसतोय बघ.
हे हे तुटला मला पाहिजे.
ते वाला पाहिजे, काढ ना मग.
काय म्हणलं?
अच्छा पडलं का तिथे? का आहे? हे वाली फुलं पाहिजेत माऊला. असं नाही तोडायचं, हे बघ हे घे.
तिथे जाऊ शकतो आपण.
माऊने बघा किती फुलं तोडलेत परत, आणि पूर्ण वेगळे वेगळे करून टाकलेत. दाखव हातात दाखव.
इथे लांडगा येतो सांग.
हो सकाळी इथे लांडगा आला होता, दारातून गेला.
आणि या लोकांना काय वाटतच नाही. रोज मी बोललो अहो मामा इथे लांडगा आला, काय ना बोलतो रोजच येतो.
हा लांडग्यांचं काही नाही वाटत हा, कारण की रोजचाच आहे ना तो.
त्यांना काय वाटलंच नाही, लांडग्याचं कायच वाटत नाही, रोजच येतो तो.
माऊ चालली पुढे लगेच. हा चू, अरे चुरी पण घेतलं ते <laughs> काय साईडला गेले हवेने. माऊ तुले फुलं घेऊन चालली बाबा.
पाय टेकतो ना.
इथे हे काय लावलंय इथे?
पेरले आता त्यांनी सोयाबीन पेरले, सोयाबीन.
पेरलं ना, सोयाबीन पेरले का?
हा हे सोयाबीन आता पेरलंय आज सकाळीच, आज सकाळीच पेरलंय.
सकाळी सकाळी हा सकाळीच पेरले.
आणि हे बघा हे दोन आठवड्यापूर्वी पेरलेलं आणि ते आलंय, उगवून आलंय.
म्हणजे हे आज सकाळी पेरलं, ट्रॅक्टर दाखवलं होतं तेव्हा पेरले. तू काय इथं उभी राहिली शायनिंग मारत, हम्म कमरेवर हात ठेवून? असू दे, असू. तर बघा हे घरासमोरचं जे शेत आहे ना, इथे दोन आठवड्यापूर्वी दोन आठवड्यापूर्वी सोयाबीन पेरलेत.
हम्म डॉगी बाळा, अगं डॉगी डॉगी,
अगं काय हिला वाटतं कोल्हा आलाय. कोल्हा नाहीये, सकाळी आला होता.
अगं डॉगी या नाही बाळा, डॉगी आहे.
हिला कोल्हा नाही, डॉगी आहे. झाली या दोघांची मस्ती चालू झाली.
टाकून दे आता. आता रडेल, आता आता रडेल, डोळ्यातून पाणी येईल, डोळ्यातून पाणी येईल. रड आता, रड
तिला उभी राहू दे नीट, पडेल. या दोघांची मस्ती चालू झाली.
रड आता, रड रड रड
आणि माऊ गेली रागाने आता, आता माऊची बारी.
आता ये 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 आता तुला टाकून देतो, ये ये तुला टाकून देतो. अरे अरे चप्पल चप्पल.
अरे चप्पल पडली. आले आले.
बघितलं का?
काय बोलते?
पप्पा मला तुम्ही खूप आवडतात.
का ग, तुला मी नाही आवडत?
हा मग
आवडते.
खरं का?
आपण तिला नदीत टाकायचंय माव.
मग तिला इथं सोडून जा माझ्या जवळ, ती
मला नदीत
हा माव,
आवडत नाही तर.
टाकतात पप्पा. बघ,
मम्मीला नदीत टाकू, कृष्णा नदीमध्ये.
टाकू दे.
नाही.
कृष्णा नदीत,
मग तू बोल ना पप्पांना नको टाकू म्हणून. पप्पा टाकणार आहेत मला.
कृष् कृष्णा नदीत टाकायचंय.
हे मारलंय नी.
हा हा.
काय बोलली?
मी मारीन ना मी तुम्हाला.
आता बोलाटा आता पप्पाला.
अशी मारणार ना तू?
कशी कशी मारणार, कशी मारणार बोल. हम्म. आता मारायचं वाटतं.
काय मारणार माऊ तू पप्पांना असं?
मी बोलणार.
सॉरी बोलणार.
सॉरी पण बोलणार.
चल चल आता बस झाला.
हा, कारण की मम्मीला नदीत टाकणार तर माऊ अशीच करणार. जेवण खाणं झाले.
कॅच
इथे माऊ केसच विचारते अजून पण.
दोन विकेट, दोन विकेट.
ह्यांची मॅच चालली बघायची. दोन विकेट गेलेत,
आता त्या पंजाबीने घेतले.
पण ते ते दोघंच घेतात. आणि तर तिच्या बाबाची केस विचारते.
हर्षदच
हा, विचार विचार, छान विचारते. सगळ्या बाजूने विचारले ना. हम्म, एकदा झाली. व्हेरी गुड, मस्त छान केलेस.
झाला.
मागे हो, पण काही झालो. आता जेवण खाऊन करून झाले, उद्याची तयारी करायची, मुंबईला जायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.